हॅलो मित्रांनो, आज आपण श्रीमद भागवत गीतेचा सार रहस्य पाहणार आहोत. तर चला पाहू श्रीमद भगवद्गीतेचा सार आणि रहस्य काय आहे. श्रीमद भगवद्गीता केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर ती जीवनाचे गूढ उकलणारी एक महान शिक्षण आहे. या व्हिडिओमध्ये आपण गीतेच्या रहस्यावर आणि तिच्या सारांशावर सविस्तर चर्चा केली आहे. तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न असा आहे की श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारताचे युद्ध का लढायला सांगितले? त्यावेळी अर्जुन मोहात सापडला होता. क्षत्रिय धर्म असूनसुद्धा तो मानसिकरित्या खचला होता. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सावध करून सांगितले, ही तुझी मूर्छा झटकून टाक आणि तुझ्या धर्मात स्थिर हो. श्रीकृष्ण हे नियमानुसार वागणारे होते आणि त्या नियमानुसारच त्यांनी अर्जुनाला उपदेश केला. तू फक्त कर्ता हो, कर्माचा अधिकारी हो, फळाचा नाही. अर्जुनाच्या अंतःकरणात जे मोह निर्माण झाले होते त्यावर मात करण्यासाठी हे सर्व उपदेश देण्यात आले होते. श्रीकृष्ण म्हणतात की गीतेचे खरे रहस्य फार थोड्यांनाच समजते. एक हजार लोक गीतेचा स्थूल अर्थ समजतात, त्यातला एखादा सूक्ष्म अर्थ समजतो आणि त्यातलाही एखादाच गीतेचा अतिसूक्ष्म अर्थ म्हणजेच खरा कृष्णाचा आशय समजू शकतो. इतक्या मोठ्या जगात तीन पूर्णांक तीन दशांश अब्ज लोकांमध्ये हा आशय समजणारा माणूस किती दुर्मिळ आहे हे आपण विचार करू शकतो. श्रीकृष्ण जे सांगू इच्छित होते ते दोनच शब्दांत सांगू पाहत होते, पण तो आशय समजण्याची पात्रता ज्याच्यात आहे तोच त्याचा खरा अर्थ लावू शकतो. जो स्वतः कृष्ण झालेला आहे तोच कृष्ण समजू शकतो. आपण फक्त गीतेचे श्लोक गात बसलो तरीही त्याचा खरा अर्थ आपल्याला लागणार नाही, कारण आपण फक्त पॅकिंग पाहतो, आतला माल नाही. माणूस म्हणजे पॅकिंग, गाढवाचं, माणसाचं, बाईचं, पण खरी ओळख ही आतल्या ज्ञानाची आहे.
श्रीकृष्ण म्हणतात, मी तोच माल आहे जो आतमध्ये आहे. त्याला ओळखाल तेव्हाच खरा निवेद येईल. आज लोक गीतेवर विवेचन लिहितात, टीकाव्या करतात, पण त्यांना खरा अर्थ समजलेलाच नसतो. ते फक्त प्रसिद्धीसाठी हे करतात. खरा अर्थ तर दोनच शब्दांमध्ये सामावलेला आहे, तो फक्त ज्ञानी पुरुषच सांगू शकतो. जसं वडील मुलाला पत्र लिहितात आणि मुलाला त्यातले शब्द कठोर वाटतात, कारण त्याला वडिलांचा आशय समजत नाही. आज श्रीकृष्णाच्या गोष्टीला पाच हजार वर्षे झाली आणि आपण त्यांच्या अंतरात्म्याचा आशय समजण्याचा प्रयत्न करतोय. किती कठीण आहे ना? shrimad bhagwat geeta हा एक अत्यंत खोल विषय आहे. त्याचा अर्थ लावण्यासाठी आत्मज्ञान आणि बुद्धीची गरज आहे. गीतेचा खरा आशय जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला ज्ञानी पुरुषांचा सहवास, त्यांची समज आणि स्वतःच्या आत्मदृष्टीचा विकास करावा लागतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला प्रेरणा मिळते. धन्यवाद.